हाती घोडा पालखी जय कन्हैया लालकी या जयघोषानं डीजेच्या तालावर थिरकलेली तरुणाई, तर सातथरांची अंगावर शहारे आणणारा Dahihandi पथकांचा तो जल्लोष आणि हा नेत्रदीपक सोहळा पाहण्यासाठी उसळलेल्या जनसागरानं आष्टीकरांचे पारणे फेडत तौबा गर्दीनं लक्ष वेधलंय. युवा नेते जयदत्त Suresh Dhas मित्रमंडळ आयोजित भव्य Dahihandi महोत्सव 2024 या कार्यक्रमास माजी मंत्री Suresh Dhas यांची प्रमुख उपस्थिती होती. तर श्रीकृष्ण पूजा करून भव्य Dahihandi कार्यक्रमाचं उद्घाटन माजी जिल्हा परिषद सदस्य देवीदास धस, भाजपा तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट साहेबराव म्हस्के, युवा नेते सागर धस, युवा नेते तथा सरपंच राधेश्याम धस, पंचायत समिती सभापती अजिनाथ सानप, माजी पंचायत समिती सदस्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरमचे यशवंत खंडागळे, NT Garje यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते संपन्न झालंय. इंदापूर येथील व्यंकटेश पथकाच्या गोपाळांनी ही Dahihandi फोडण्याचा मान पटकावत स्पर्धेत बाजी मारली आहे. यावेळी विजेत्या संघास रोख स्वरूपात बक्षीस आणि सन्मानचिन्ह मान्यवरांच्या हस्ते देण्यात आलंय. Ashti शहरात श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सोहळा धार्मिक कार्यक्रमांनी विविध ठिकाणी उत्साहात पार पडला. यावर्षी प्रथमच Ashti शहरात पंचायत समिती प्रांगणात बुधवार दिनांक 28 रोजी जयदत्त धस मित्रमंडळाच्या वतीनं Dahihandi महोत्सवाचं आयोजन करण्यात आले होते. दुपारी 4 वाजेपासून या महोत्सवाचा उत्साह पाहायला मिळाला. या Dahihandi निमित्त प्रमुख आकर्षक बॉलिवूड अभिनेत्री सई मांजरेकर, मराठी तारका मानसी नाईक, श्री स्वामी समर्थ मालिकेतील भूमिका साकारणारी मोहिनी अवसरे, प्रसिद्ध नृत्यांगना झेबा शेख यांची तर माजी मंत्री Suresh Dhas यांची प्रमुख उपस्थिती होती. लेझर लाईट शो, डीजेच्या तालावर थिरकणारी तरुणाई आणि आकर्षक विद्युत रोषणाई आणि फटाक्यांची आतिषबाजी यानं या सोहळ्याची दिमाखात सुरुवात झाली. या महोत्सवात दोन संघांनी सहभाग घेत आपापली कामगिरी यावेळी चांगल्या पद्धतीनं करून दाखवली. प्रथमतः इंदापूर येथील व्यंकटेश गोविंदा पथक आणि शिगवण येथील शिवरुद्र गोविंदा पथकानं सलामी दिली. त्यानंतर इंदापूर येथील व्यंकटेश गोविंदा पथकानं सातथर लावून ही Dahihandi फोडली आणि विजयाचे मानकरी ठरले. याप्रसंगी माजी शिक्षण सभापती उद्धव दरेकर, जिल्हा परिषद सदस्य माऊली जरांगे, सभापती बद्रीनाथ जगताप, ज्येष्ठ नेते भाऊसाहेब भवर, गणेश शिंदे, नगराध्यक्ष जिया बेग, पाटोदा नगराध्यक्ष राजू जाधव, माजी सभापती अशोक इथापे, महेश हंबर्डे, अमोल शिंदे, युवा नेते अभिजित शेंडगे, सरपंच उद्धव पवार, सरपंच अजित घुले, महेश खकाळ, युवराज बर्डे, माजी सरपंच राम धुमाळ यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. नियोजनबद्ध आणि शिस्तबद्ध आयोजन केलेल्या जयदत्त धस मित्रमंडळाच्या Dahihandi महोत्सवाचे सर्वच स्तरातून कौतुक होत आहे. Tejwarta प्रतिनिधी शेख समीर, Ashti, बीड.
मी आपल्या सर्व Ashti, पाटोदा आणि शिरूर या तिन्ही तालुक्यातल्या माझ्या सर्व नवतरुण, माझ्या सर्व माता भगिनी आणि माझ्या सर्व तरुण सहकाऱ्यांच्या वतीनं अभिनेत्री सई मांजरेकर, अभिनेत्री मानसी नाईक, अभिनेत्री मोहिनी, त्याचबरोबर अभिनेत्री झेबा शेख या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
महासुनाच्या तुम्हा सगळ्यांना राम राम पाहुणं. उपस्थित सर्व मान्यवरांना माझा नमस्कार आणि खरंच मनापासून धन्यवाद की त्यांनी मला आज इकडे बोलवलं. खास करून जे आपले करता धरता आहे त्यांच्याबद्दल मी इतकं ऐकलं, ज्यांच्यासाठी मी आज इथे आले. एक म्हणजे प्रेक्षक वर्ग आणि तुम्हा आम्हा सगळ्यांचे लाडके जयदत्त भैया, thank you so much, तुम्ही आज मला इथे बोलवलं. आणि इतकी मी तुला खरं सांगू, या Ashti गावात मी पहिल्यांदाच येते. हे खरं प्रेम.
एकदा जोरदार टाळ्या आपल्या लाडक्या अभिनेत्रीसाठी. बरं महिलांनो, मला सांगा ही सिरियल कोणी कोणी बघितली बरं? हात वर करा बरं. सगळ्यांनी बघितली ना? आपल्या लाडक्या बहिणीसाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे Ashti.
लाईनीला आहे ना, लाईनला आपल्या पुढची चार मंडळ आहे ना, ती पण आपल्या साऊंडवर नाचली पाहिजे. एवढा घाण आवाज सोडणार. डेसिबल तर माहिती आहे ना, 300 फिक्स. इथं ठोका पडला ना, डायरेक्ट चंद्रावर आवाज. आणि मायकिंगला कोण बोलवले माहिती आहे का? हो मी.
जय.
ये.
Venkatesh Dahihandi संघ.